हा, थोडं रिपीट कर.
रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची काल अचानकपणे युती झाली आणि सगळीकडे त्याचे मोठा गवगवा झाला. त्याच्याबद्दल अनेक प्रतिक्रिया क्रिया येत आहेत. या घटनेकडे आपला आपण रिपब्लिकन पक्षाचे एक सरचिटणीस म्हणून कोणत्या दृष्टीने बघता?
तर ही आनंदाची गोष्ट अशा दृष्टीने आम्ही मानतो की रिपब्लिकन पक्षाने गेली बारा वर्षापूर्वी आठवले साहेबांनी जी भूमिका घेतली श्रमशक्ती गुणशक्तीची, आणि जी भूमिका घेतल्यानंतर आठवले साहेबांवर अत्यंत जोरदारपणे टीका करणारे सगळे नेते मंडळी, आठवले साहेबांवर टीका करणारे जे नेते होते त्यापैकी जोगेंद्र कवाडांनी सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांवर युती केली आणि भाजपच्या बरोबर आले. आणि आत्तासुद्धा आठवले साहेबांवर अत्यंत प्रखरपणे टीका टीका करणारे आणि या युतीच्या विरोधात सतत आगपाखड करणारे नेते माननीय आनंदराज आंबेडकर हे सुद्धा शिवसेनेच्या बरोबर युती करून भाजपबरोबर भाजपच्या सोबती या महायुतीमध्ये आलेले आहेत. त्या दृष्टीने आम्हाला हा आनंदच आहे. म्हणजे आठवले साहेबांनी जी घेतली बारा वर्षापूर्वी भूमिका की जर बाबा एक सत्तेच्या राजकारणामध्ये विचार हे वेगवेगळे असू शकतात, कोणत्या पक्षाचे, भाजपचे विचार वेगळे असू शकतात, शिवसेनेचे विचार वेगळे असू शकतात, रिपब्लिकन पक्षाचा विचार वेगळा आहे, परंतु राजकीय दृष्ट्या राजकारणासाठी जी आठवले साहेबांनी युती केली आणि जी राजकीय युती केली त्याला आनंदराजनी एक प्रकारचा पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल ही निश्चितच चांगल्या आनंदाची गोष्ट आहे.
स्थानिक
भविष्यात आता दोन्ही पक्ष एकाच सत्तेच्या दिशेकडे आहेत. भविष्यात आनंदराज आंबेडकर आणि रामदास आठवले यांची संगनमत होऊ शकतं का? एकत्र येऊ शकतात का?
आमची तर भूमिका जर पहिल्यापासून आमचं तर म्हणजे आनंदराज आनंदराजच नव्हे तर रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी वारंवार जाहीर केलेलं आहे. पहिलं रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याला आमचा पाठिंबा आहे. म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे नेते स्वतः मा आठवले साहेब सांगतात माझ्या मंत्रिपदापेक्षा समाज महत्त्वाचा आहे आणि समाजासाठी रिपब्लिकन ऐक्य होत असले असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करावं. त्यामुळं बाळासाहेबांनी येऊन जर रिपब्लिकन पक्षाचं ऐक्याचं नेतृत्व केलं तर आठवले साहेब आम्ही सगळे एकत्रच राहू, त्यामुळे रिपब्लिकन पक्ष चळवळीचं ऐक्य झालं पाहिजे या मताचे आम्ही कालही होतो, आज आणि उद्या राहणार आहोत.
स्थानिक निवडणुकीत या युती संदर्भात दलित मताचं विभाजन होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, विभाजन असं होणार नाही, कारण गेली बारा वर्षापासून आम्ही पाहिलेले आहे की रिपब्लिकन पक्षाची मतं आठवले साहेबांना मानणारा हा जो मतदार आहे, जो आंबेडकरी मतदार आहे, जो रिपब्लिकन पक्षाला मानणारा मतदार, कायम रिपब्लिकन पक्षाचा हा मतदार शिवसेना भाजपबरोबर राहिलेला आहे गेली बारा वर्ष. मधल्या काळामध्ये थोडंसं लोकसभेच्या वेळेला संविधान धोक्यात असा जरी यांनी अपप्रचार केला, त्यावेळेला थोडासा जरी इकडे मतदार हल्ला असला तरी पण गेल्या विधानसभेला आमचा संपूर्ण मतदार भाजप शिवसेनेवर राहिलेला आहे. आणि यावेळेला तर आणखी मला वाटतं त्याच्यात काय फरक पडणार असं वाटत नाही, मतदार आमचा काही तुटणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष आणि महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाबरोबर आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेना या पक्षाची आज युती जाहीर करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी हे अतिशय दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं मानते, कारण गेल्या सत्तर वर्षाच्या राजकारणात फुले शाहू आंबेडकरी चळवळीने कटाक्षाने संविधान न मानणाऱ्या आणि आता संविधान बदलू पाहणाऱ्या आर एस एस बीजेपीच्या सोबत कधीही युती केली नाही, समझोता केला नाही. कारण फुले शाहू आंबेडकरी चळवळ ही समता, स्वातंत्र्य, बंधुता या तत्वांना धरून असलेल्या संतांच्या विचारांची पाईक आहे, तर आर एस एस आणि बीजेपी हे कट्टर सनातन वैदिक विचारांवरती चालणारे संघटन आहे. हे दोन्हीही विरुद्ध टोकं आहेत, त्यामुळं यात कधीही समझोता होऊ शकत नाही. फुले शाहू आंबेडकरीतल्या चळवळीतल्या जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू जरी असले तरी आता त्यांची विचारसरणी आणि वागणूक ही आर एस एस बीजेपीच्या समर्थनात झालेली आहे. त्यामुळं आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीने आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला आणि उमेदवारांना पाठिंबा दिला होता, तो यापुढे दिला जाणार नाही. ज्या ज्या संघटना संविधान बदलणाऱ्या बीजेपी, आर एस एस व त्यांच्या मित्रपक्षांबरोबर समझोता करतील त्या फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पाईक होऊ शकत नाही. त्यामुळे आनंदराज आंबेडकर व रिपब्लिकन सेनेला यापुढे आमचा विरोध राहणार. तमाम फुले शाहू आंबेडकर चळवळीला आम्ही आवाहन करतो की आनंदराज आंबेडकर की संविधान या प्रश्नाचं वंचित बहुजन आघाडीने उत्तर हे संविधानाच्या बाजूने दिलेलं आहे. आमचा निर्णय हा संविधानाच्या बाजूने आहे. त्यामुळे आता फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील तमाम जनतेने आपला स्वतःचा निर्णय घ्यावा असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.